बदलापूरच्या जल्सो स्मार्ट मध्ये 14,000 रुपयांचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा सायकल अगदी मोफत. अगदी बरोबर ऐकत आहात. नमस्कार, मी स्वप्नाली. आज तुम्हाला घेऊन आली आहे बदलापूर पूर्व परिसरामध्ये असलेल्या जल्सो स्मार्ट मध्ये. या मोबाईलच्या शोरूम मध्ये फक्त 14,000 रुपयांचा मोबाईल खरेदी केल्यावर तुम्हाला मिळणार आहे ही सायकल अगदी मोफत. कुठलाही स्मार्टफोन घ्या, तुम्हाला मिळणार आहे 2 वर्षांची warranty, zero down payment, zero interest rate आणि बरेच काही. लोकेशन सर्वात पहिले कव्हर करणार आहोत. आपण आलेलो आहोत बदलापूर पूर्व परिसरामध्ये, बदलापूर ईस्टला. हा आहे आपला घोरपडे चौक. घोरपडे चौकातून न्यू डीपी रोडला आल्यावरती तुम्हाला इथे मिळणार आहे जल्सो स्मार्ट. याच ठिकाणी या ऑफर सुरू आहेत. स्पेशल धमाका ऑफर आहेत. तुम्ही इथे मोबाईल खरेदी केल्यावरती तुम्हाला अश्युअर्ड गिफ्ट सुद्धा मिळणार आहेत. गिफ्ट मध्ये तुम्हाला पॉवर बँक, त्याचबरोबर एअरबड्स आणि भरपूर काही धमाकेदार गिफ्टचं कलेक्शन आहे. आता तुम्ही विचार करत असाल, 14,000 रुपयांमध्ये खरंच मोबाईल खरेदी केल्यावरती आम्हाला सायकल मिळणार आहे का? तर हो, ऑफर अगदी व्हॅलिड आहे. कधी असणार आहे, कशी असणार आहे, आपण आता धीरेन सर आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी संवाद साधूया. Hi sir.
सर्वप्रथम दिवाळी आणि धनतेरसचा आमच्या दर्शकाने खूप खूप शुभेच्छा देतो आणि आग्रह करतो की दिवाळीचा धमाकेदार ऑफर सुरू झाला आहे. जल्सो स्मार्टला या आणि हे सर्व ऑफरचा खूप खूप लाभ घ्या. ऑफर मी सांगू आता. हे है टेक्नोचा स्पार्क 30, ये है टेक्नो का स्पार्क 30C. अगर आप इसको परचेस करते हैं तो उसके साथ में साइकिल आपको एब्सोल्युटली फ्री आ जाएगा एट नो एक्स्ट्रा कॉस्ट. और भी गिफ्ट्स और ऑफर्स हैं. 2 साल की वारंटी भी आपको देखने के लिए मिल जाएगी. अगर आप कोई भी स्मार्टफोन जल्सो स्मार्ट से परचेस करते हैं तो एक साल के बदले आपको 2 साल की वारंटी देखने के लिए मिलेगी.
हे फेस्टिवल सीझनचे ऑफर आहेत का या फक्त?
हो, ते फेस्टिवल सीझनचे ऑफर आहे, दिवाळीचं ऑफर आहे. हे ऑफर 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर तरी व्हॅलिड आहे.
मस्त. हा फोन घेतल्यावरती एक्स्ट्रा काहीच पैसे द्यावे लागणार नाहीत ना?
काही एक्स्ट्रा पैसे द्यावे लागणार.
डायरेक्ट सायकल मिळणार?
डायरेक्ट डायरेक्ट सायकल मिळणार.
आणि तीच सायकल मिळणार ना? जेवढी दिसते तीच मिळणार ना?
तीच सायकल मिळणार. देवी.
छोटी वगैरे नाही मिळणार ना?
काही नाही.
क्या बात आहे. एकदम धमाकेदार ऑफर आहेत. म्हणजे या दिवाळीला स्वतः पण खुश व्हा आणि तुमच्या चिमुकल्यांना पण खुश करा, हॅप्पी करा. तर लवकर या आणि फक्त 14,000 रुपये किंमत आहे या ठिकाणी मोबाईलची. डाऊन पेमेंट वगैरे कसं असणार, जर कोणाला कॅश नसेल कोणाकडे तर?
कोणाकडे कॅश नसेल तर फक्त आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेऊन जल्सो स्मार्ट कडे या आणि फोन घेऊन जा. Simple offer, zero down payment, zero interest.
एक नंबर, खूपच सुंदर ऑफर आहे. त्याचबरोबर सर्वच प्रश्न करत असतात मोबाईल शॉपमध्ये आल्यावरती, आयफोन 17 असू द्या, नंतर लेटेस्ट मॉडेलवाले फोन, ते सुद्धा इथे आहेत, ते पण बघणार आहोत. त्यापूर्वी अजून काही ऑफर आहेत त्या जाणून घेऊया. सर, सगळ्या ज्या ऑफर आहेत वन बाय वन सांगा दर्शकांना.
ओके, तो सबसे पहले अगर हम लोग बात करते हैं तो अगर आप 1 अक्टूबर से 31 अक्टूबर में कोई भी स्मार्टफोन परचेस करते हैं तो एक साल के बदले 2 साल की वारंटी देखने के लिए मिलेगी. उसके अलावा हर एक स्मार्टफोन के साथ में आपको ब्रांडेड गिफ्ट्स देखने के लिए मिलेंगे. ब्रांडेड गिफ्ट से मेरा मतलब है कोई डुप्लीकेट माल नहीं, कोई चालू माल नहीं. हम लोग मानते हैं हर एक कस्टमर किंग है और क्वीन है. कोई लकी ड्रॉ का सिस्टम नहीं. अगर आप फोन लेंगे तो आपको अश्योर्ड गिफ्ट्स मिलेगी, वो भी ब्रांडेड.
आइए हम गिफ्ट्स देखते हैं, जैसे कि पावर बैंक है, बड्स है, वॉच है, ग्लास है, कवर है, ऐसे अनेक gifts model to model vary करेगा। आप आइए, अपना गिफ्ट्स लेके जाइए स्मार्टफोन के साथ में। उसी के साथ साथ अगर आप एक्सचेंज करना चाहते हैं तो एक्सचेंज ऑफर में वैलिड है। इस ड्यूरेशन के दौरान 1 अक्टूबर से 31 अक्टूबर के दौरान आपको मिल रहा है extra exchange bonus. Extra exchange bonus के साथ ही साथ दोस्तों, अगर आप आईफोन 17 सीरीज का कोई भी प्रोडक्ट परचेज करना चाहते हैं, 17 एयर हो, 17 प्रो हो, कोई भी हो, हमारे पास हर एक कलर्स में सारे मॉडल्स अवेलेबल होंगे।
मस्त. तर आयफोन 17 नॉर्मली आपल्याला डिस्प्लेला बघायला मिळत नाही, पण तो पण इथे बघायला मिळणार आहे. कुठलाही स्मार्टफोन घेतल्यावरती एका वर्षाची वॉरंटी असते, पण इथे तुम्हाला 2 वर्षांची जी आहे वॉरंटी बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर जर मोबाईल फोन घेणार असाल तर ब्रँडेड ॲश्युअर्ड गिफ्ट सुद्धा इथे आहेत आणि हे इथे त्याच्यासाठी कुठलाही लकी ड्रॉ सिस्टीम वगैरे नाहीये. खूप सुंदर माहिती दिली आहे. तर थोडंसं याच्याबद्दल बघूया आपण. या आयफोन जर परचेस करायचं असेल, एवढे पैसे नसतात, मग ते कसे करणार?
अगर आपके पास आपका सपना है, आपको आईफोन खरीदना है, क्योंकि बहुत सारे उसमें अमेजिंग फीचर्स आते हैं, लेटेस्ट अपडेट्स आते हैं, तो अगर आपको आईफोन खरीदना है, कोई भी और स्मार्टफोन खरीदना है, तो हमारे यहाँ पे ऑफिशियली फाइनेंस एप्स के साथ में और सारी ब्रांड्स के साथ में टाई अप है। इनफैक्ट हम लोग एप्पल के अथोराइज्ड पार्टनर भी हैं, सारे ब्रांड्स के अथोराइज्ड पार्टनर है। तो उसके वजह से आपको एक भी रुपया एक्स्ट्रा नहीं भरना पड़ता है, जीरो इंटरेस्ट आता है। और अगर आपके पास डाउन पेमेंट के लिए भी पैसे नहीं, आप स्टोर पे अपना आधार कार्ड, पैन कार्ड लेकर के आइए, आपका सिबिल चेक होगा, आप अगर एलिजिबल है तो आपको जीरो डाउन पेमेंट पे फोन मिल जाएगा। आपको एक भी रुपया देना नहीं है, बस फोन लेके खुशी खुशी घर जाना है और खुशियां मनानी है।
खूप छान. त्यानंतर आपण इकडे पण बघत आहोत, इथे पण आपल्याला काही ऑफर्स आहेत. सर, या ऑफर्स कसे आहेत?
यहाँ पे आपको जितनी भी ब्रांडेड एक्सेसरीज देखने के लिए मिल रही है, ये सब के ऊपर आपको अप टू 80% ऑफ देखने के लिए मिल रहा है। यानी कि अगर आप कोई भी अपनी ब्रांडेड फेवरेट एक्सेसरीज परचेज करना चाहते हैं, चाहे वो बड्स हो, वॉच हो, नेक बैंड हो, केबल हो, कुछ भी हो, सभी के ऊपर हमने ऑफर लगाया हुआ है अप टू 80% ऑफ।
अप टू 80%चा ऑफ आहे. आणि ह्या ज्या ऑफर आहेत इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्ट्सवर आपल्याला जास्त बघायला मिळत नाही, फक्त फेस्टिवल मध्येच या ऑफर असतात. सर, किती तारखेपर्यंत ऑफर्स आहेत?
ये सारे के सारे जितने भी ऑफर्स हैं, सबके सब ऑफर्स वैलिड रहेंगे 31 अक्टूबर 2025 तक।
आणि आम्ही असं देखील ऐकलं आहे की ऑनलाईन पेक्षा आपल्या इथे प्राइस देखील स्वस्त आहे. कुठल्या कुठल्या मोबाईलची जी आहे सध्या आता प्राइस?
जी, तो हमारे पास ऐसे कुछ सिलेक्टेड प्रोडक्ट्स हैं जिनके ऊपर हम लोग आपको ऑफर कर रहे हैं पटाखा प्राइसिंग। ये कुछ एक्सक्लूसिव ऐसी प्राइसिंग होने वाली है जो ना कि आपको किसी भी ई कॉमर्स साइट पर, ऑनलाइन प्लेटफॉर्म्स पर नहीं देखने मिलेगी, ना ही किसी ऑनलाइन स्टोर पर देखने के लिए मिलेगी। जैसे कि अगर हम लोग बात करें आईफोन 13 की, तो आईफोन 13 का मार्केट प्राइस अप्रॉक्स 45,000 के आसपास है, लेकिन हमारे पास आपको मिल जाएगा सिर्फ और सिर्फ 39,999 में। उसके अलावा अगर आप Vivo V50e purchase करते हैं तो उसी का 27-28 हजार रुपए के एट प्रेजेंट मार्केट प्राइस चल रहा है, लेकिन अपने अपने पास आपको सिर्फ 21,999 में देखने के लिए मिल जाएगा, जिसके साथ में आपको फ्री गिफ्ट्स भी मिलेंगी। और तो और हमारे पास Xiaomi का A5 भी, अगर आपका बजट थोड़ा सा टाइट है, आप गिफ्ट करना चाहते हैं किसी को फोन, तो उसका प्राइस लगभग लगभग 7,000 रुपए के आसपास है मार्केट प्राइस, लेकिन अपने पास आपको 5999 में देखने के लिए मिलेगा विथ गिफ्ट्स।
इसको गिफ्ट भी मिलेगा, 5999 में गिफ्ट भी मिलेगा.
5999 में आपको नेक बैंड, ग्लास और कवर, ये तीन गिफ्ट्स एब्सोल्युटली फ्री आ जाएंगे 5999 के फोन पे।
एक नंबर. म्हणजे हे जे गिफ्ट आहेत आपल्याला ऑनलाईन मिळत नाही. आपण खूप वेळेला ऑनलाईन बघतो की थोडंफार डिस्काउंटच्या चक्करमध्ये आपण लगेच परचेस करतो, पण गिफ्ट कोण देणार? मग गिफ्ट पण मिळतात. तुम्ही इथे नक्कीच या. आणि प्राइसिंग खरंच खूप छान सांगितली आहे सरांनी, अगदी रिजनेबल आणि ऑनलाईन पेक्षा स्वस्त आहे. म्हटल्यावर अजून काय पाहिजे? अजून काही ऑफर्स फटाका ऑफर मध्ये?
जी, अगर आपका बजट टाइट है लेकिन आपको कम से कम बजट में ज्यादा से ज्यादा फीचर्स चाहिए तो आप देख सकते हैं हमारे पास सेकेंड हैंड स्मार्टफोन्स भी अवेलेबल है।
हा,
वहां पे भी आप देख सकते हैं सेकेंड हैंड स्मार्टफोन्स भी अवेलेबल है। ये हमारे कुछ कस्टमर्स हैं जो अभी ये सारे ऑफर्स का लाभ ले रहे हैं।
मस्त. खूप गर्दी आहे इथे आपण जर बघत असाल तर. जल्सो स्मार्ट मध्ये आपण आलेलो आहोत. काय खरेदी करतायत सर?
Mobile phone.
कोणासाठी? मॅडमसाठी, तुमच्यासाठी?
मिसेससाठी आणि वाईफसाठी. उल्हासनगरवरून आलोय आम्ही.
उल्हासनगरवरून आलाय.
ॲडव्हर्टाईज बघून.
ओके, छान. मग कुठला मोबाईल घ्यायचा आहे काही?
आता आम्ही विवो घेतलाय आणि एक सॅमसंग घेतलाय.
हा, दोन मोबाईल.
दोन मोबाईल परचेस केलेत. <laughs>
मॅडम, कसं वाटतंय?
छान वाटतं मॅम.
मग कुठला मोबाईल तुम्ही ठेवणार, विवो की सॅमसंग?
विवो.
आपण जर बघत असाल तर हॅपी आहेत कस्टमर. यांनी जी ऑफर सांगितली होती सर्व मिळते आहे.
हां, सेम ऑफर्स आहे, सेम आपल्याला फॅसिलिटी लोनवरती पण करून देतात आहे आणि चांगले हे करतात आहे.
उल्हासनगरवरून इथे रील बघून आला तुम्ही.
रील बघून आलोय.
छान. आपलं बदलापूर जे आहे मस्त फेमस होत आहे. उल्हासनगरचे जर ग्राहक इथे येत आहेत म्हटल्यावरती मस्त आहे. एक नंबर. कुठली रील बघितली असेल यांनी? तुमची कुठली रील व्हायरल आहे?
हम लोगों ने मल्टीपल इन्फ्लुएंसर्स के साथ में खुद के पेज पे भी बहुत सारे रील्स बनाई थी, तो इनसे हमने कन्वर्सेशन की तो हमें पता चला गुरजीत सिंह जिनके साथ में हमने कोलेबरेट किया था, उनकी रील, उनके फॉलोअर्स थे और उनकी ही रील देख करके यहाँ पर आए हैं।
मस्त. तर तुम्ही पण या सर्वांनी व्हिजिट करा. जल्सो स्मार्ट मध्ये आलेलो आहोत आपण. बदलापूर पूर्व परिसरामध्ये न्यू डीपी रोडलाच तुम्हाला यायचं आहे. घोरपडे चौकामध्येच यांचं शोरूम आहे मोबाईलचं. आणि आपण जर बघत असाल तर या ठिकाणी पॉवर बँक असू द्या, नंतर एअरबड्स असू द्या, त्याचबरोबर स्मार्ट वॉच असू द्या, ग्लास असू द्या, कव्हर असू द्या, सगळे काही ब्रँडेड ॲश्युअर्ड गिफ्ट जे आहेत ते तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. त्याचबरोबर आयफोन 17 जो आहे आपल्याला बघायला मिळत नाही लवकर, डिस्प्लेला मिळत नाही, तर तो सुद्धा इथे आहे. तुम्ही येऊ शकतात आणि खरेदी करू शकतात. काय सांगणार धीरेन सर आमच्या दर्शकांना?
मैं आप सबसे यही निवेदन करूंगा कि दिवाली खुशियों का त्योहार है, अपनी खुशियों को रोकिए मत। जल्सो स्मार्ट में आइए, खुशियां मनाइए। आपको दूसरे शहर में लंबा लंबा जाने की कोई जरूरत नहीं है। जल्सो स्मार्ट आ चुका है आपके अपने शहर में। लोग दूर दूर से आ रहे हैं, आप आइए और ढेर सारी खुशियां मनाइए।
धन्यवाद. तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या. ऍक्च्युली यांचं जे आहे ब्रँड सोबत डायरेक्ट टायअप आहे आणि त्याचमुळे तुम्हाला जे काही मोबाईल प्राइसिंग आहे त्याच्यामध्ये एकदम कट टू कट रेटमध्ये तुम्हाला बघायला मिळतो. आणि सर्वांनी यायचं आहे, खरेदी करायचं आहे. आता सायकल तर आपण बघितली, ती सायकल पक्का सायकल
पक्का 100%.
जितने भी दर्शक आएंगे सबको मिलेगा ना?
जितने भी दर्शक आएंगे, अगर उन्होंने टेक्नो का स्पार्क 30C purchase KIA तो उनको डेफिनेटली साइकिल फ्री आ जाएगी.
बता दो ना टेक्नो.
जी, इसके अंदर आपको 8 GB की रैम मिलती है और 128 GB का स्टोरेज पर भी देखने के लिए मिलता है. और वो जो 8 GB की रैम है, आप उसको एक्सपांड करके 16 GB की रैम कर सकते हो. 14 GB में आप, 14,000 में आप क्या मांगेंगे? 16 GB की आपको रैम मिल रही है, तो ये फोन बिल्कुल भी लैग नहीं होगा. बहुत ही बढ़िया फोन है. अगर आप उसको बिल्कुल अच्छा है.
हाउस वाइफ के लिए अच्छा है फोन?
इसके अंदर आपका जो सोशल मीडिया का मोस्टली जो हमारे हाउस वाइफ्स रहती हैं, वो सोशल मीडिया यूज करती हैं कन्वर्जेशन के लिए और एंटरटेनमेंट पर्पस के लिए फोन यूज करते हैं, तो बेस्ट फोन है उनके लिए, क्योंकि डिस्प्ले का साइज है वो भी बहुत बड़ा दिया गया है.
हाथ से गिर जाएगा तो फूट जाएगा?
नहीं, ऐसा कुछ नहीं है, क्योंकि हम कवर और ग्लास तो दे ही रहे हैं और फोन भी ड्यूरेबल है.
क्या बात है, प्रोटेक्शन फुल है, कवर भी मिल रहा है यहाँ पे. तर आपण जर बघत असाल तर मी एक त्यांना विचारून घेतलं की हाऊस वाईफ साठी कसा आहे हा फोन. यासाठी विचारलं कारण दिवाळी येते आहे, साडी तुम्ही घेणारच आहात, सोनं पण तुम्ही खरेदी करणार आहात. सोनं खूप गगनाला आता त्याचे भाव भिडलेले आहेत, तेवढे खूप वरती गेलेत भाव. त्यापेक्षा तुम्ही मोबाईल जो आहे अगदी स्वस्तात मस्त मोबाईल पण घ्या आणि मुलांसाठी सायकल देखील येणार आहे. तर मग हा मोबाईल खरेदी करा फक्त 14,000 रुपयांचा आणि मोठी सायकल आहे त्या ठिकाणी, ती सायकल देखील तुम्हाला मिळणार आहे. मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि नक्कीच या जल्सो मार्ट मध्ये.
शुभेच्छा. शुअर. दिवाळी आणि धनतेरसचा ऑफर सुरू झाला आहे जल्सो स्मार्टमध्ये. मी अगेन तुमचा खूप खूप आभार करतो की तुम्ही आतापर्यंत आपला खूप सपोर्ट केला आहे. दिवाळीमध्ये पण आमच्याकडे या, खुशियां साथ में सेलिब्रेट करेंगे आणि दिवाळी आणि धनतेरसचा खूप खूप शुभेच्छा. बहुत बहुत धन्यवाद.
बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.